viraj, इकडे बघ, इकडे बघ.
नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? तर आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. तर मी आले होते मी जिथं राहते तिथूनच जवळ एक महादेवाचं मंदिर होतं, तर या मंदिरात आले होते. आणि गर्दी तर एवढी खूप जास्त गर्दी होती, तरी रांगेत उभा राहिलं आणि रांगेत उभा राहिल्यानंतर दर्शन घेतलं. तरी नाही म्हटलं तरी एक तास लागला मला दर्शनासाठी. तर दर्शन करून आल्यानंतर इथं थोडंसं बाहेर बसले. विराजला पण भूक लागली होती आणि तिथं ना केळी प्रसादामध्ये केळी वाटत होती. मग म्हणजे मला केळी दिली एका माणसाने प्रसाद म्हणून. तर मग विराजला पण भूक लागली होती, मग त्याला मी केळी खाऊ घातली. थोडंसं बसले केळी खाऊ घाला आणि थोडंसं मग आपलं कुठे गेलं तर आपलं फोटोशूट तर होतंच, ते थोडंसं फोटोशूट मग माझं केलं सेल्फी काढून. तर इथं हे अशी यात्रा भरल्याने होती, फुगे, छोट्या छोट्या मुलांची खेळणी. तर बलूनला बघून ना विराज खूप हसत होता आणि तो जवळ गेला तर रडत होता, कारण ना त्याला बलूनची खूप भीती वाटते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू.